गुरुलय माझा इमानदारी, गुरुलय माझा इमानदारी. आहे सरस्वती त्यांच्या गळ्यात, आहे सरस्वती त्यांच्या गळ्यात. जेवढ्या फुलांचा सुगंध येतो या फुलं फुलल्यात त्यांच्या मळ्यात. जेवढ्या फुलांचा सुगंध येतो या फुलं फुलल्यात त्यांच्या मळ्यात. फुलांचा सुगंध येतो या फुलं फुलल्यात त्यांच्या मळ्यात. फुलांचा सुगंध येतो या फुलं फुलल्यात त्यांच्या मळ्यात. अव साजन एका फुलाचं नाव, अव साजन एका फुलाचं नाव, अव इचलकरंजी त्यांचं गाव. अव साजन एका फुलाचं नाव, अव इचलकरंजी त्यांचं गाव. इचलकरंजी त्यांचं गाव, मग लिखाणामध्ये त्यांचं नाव. मग गुरुसाठी काय केलं त्यांनी? मग त्यांनी सुद्धा हो भरलं या पाणी राणी चंदनाच्या घरात. ये बरोबर आणि ये ती घालतात. लय अवघड होईल. 15 दिवस प्रॅक्टिस करतो, त्याला पुन्हा येत नाही. बाबा, ओ बाबा, एक करतो ऐका. त्यांनी सुद्धा हो भरले या पाणी या चंदनाच्या तळ्यात. आणि जेवढ्या फुलांचा सुगंध येतो या फुलं फुलल्यात यांच्या मळ्यात. फुलांचा सुगंध येतो फुलल्यात यांच्या मळ्यात. फुलांचा सुगंध येतो या फुलं फुलल्यात यांच्या मळ्यात. फुलांचा सुगंध येतो या फुलं फुलल्यात यांच्या मळ्यात. अजय दुसऱ्या फुलाचं नाव, अव अजय दुसऱ्या फुलाचं नाव. फुलांचं सांगतोय बरं का, कळ्यांचं नाही, फक्त फुलांचं, कळ्यांचं नाही सांगतो, फुलांचं. मग अजय दुसऱ्या फुलाचं नाव, येडूवरी त्यांचा भक्ती भाव. मग सागर बेंद्रे माझे मोठे बंधू यांच्याकडून बक्षीस आलं. धन्यवाद. मग अजय दुसऱ्या फुलाचं नाव येडू, मग अजय दादा कडून बक्षीस आलं. धन्यवाद.
चला, हॅलो. अजय दुसऱ्या फुलाचं नाव, येडूवरी त्यांचा भक्ती भाव.
भक्ती भाव, भक्ती भाव, येडूवरी त्यांचा भक्ती भाव.
येडूवरी त्यांचा भक्ती भाव, त्यांना सारखंच वाटतंय येडूला जावं. दर पौर्णिमा ही करत्यात वारी, दर पौर्णिमा ही करत्यात वारी, राहून चंदनाच्या लयात. दर पौर्णिमेची करत्यात वारी, जाऊन येरमाळ्यात. जेवढ्या फुलांचा सुगंध येतो या फुलं फुलल्यात यांच्या मळ्यात. फुलांचा सुगंध येतो या फुलं फुलल्यात यांच्या मळ्यात.
फुलांचा सुगंध येतो या फुलं फुलल्यात यांच्या मळ्यात. जेवढ्या फुलांचा सुगंध येतो या फुलं फुलल्यात यांच्या मळ्यात.
सोनू तिसऱ्या फुलाचं नाव, सोनू तिसऱ्या फुलाचं नाव, गुरुच्या रूपात पाहत्यात देव.
पाहत्यात देव, पाहत्यात देव, गुरुच्या रूपात पाहत्यात देव.
गुरुच्या रूपात पाहत्यात देव, वाटतंय त्यांना गुरुसेवेत राहावं.
वाटतंय त्यांना गुरुसेवेत राहावं, वाटतंय त्यांना गुरुसेवेत राहावं.
तीन पिढ्यांचं जोडलंय नातं, स्वर चंदन या तळ्यात. तीन पिढ्याचं जोड. तीन पिढ्याचं जोडलंय नातं, स्वर चंदन या फळ्यात. जेवढ्या फुलांचा सुगंध येतो या फुलं फुलल्या त्यांच्या
मळ्यात, जेवढ्या फुलांचा सुगंध येतो या फुलं फुलल्यात यांच्या मळ्यात.
मग आकाश चौथ्या फुलाचं नाव, पावल्यात त्यांना नवनाथ देव.
पावल्यात त्यांना नवनाथ देव, पावल्यात त्यांना नवनाथ देव.
पावल्यात त्यांना देव गुरुवरी त्यांचा तेवढाच जीव.
तेवढाच जीव, गुरुवरी त्यांचा तेवढाच जीव.
पावल्यात त्यांना नवनाथ देव, पण गुरुसाठी इथं नाही यावं.
या ठिकाणी सत्यभामा तारगावकर यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत झाले. जोरदार टाळ्यांचे स्वागत त्यांचं करायचे. टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा.
पावल्यात त्यांना नवनाथ,
बाळू भाऊ यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. चला, पाहुण्यात त्यांना.
पावल्यात त्यांना नवनाथ देव, गुरुवरी त्यांचा तेवढाच जीव.
गुरुवरी त्यांचा तेवढाच जीव, गुरुवरी त्यांचा तेवढाच जीव.
मग हे गाणं माझे मोठे गुरुबंधू विजयदादा मस्के यांनी लिहिले आणि सांगायचं आहे काय, ही सारी विजयाची फुलं, ज्यांचा विजय झाला, ही सारी विजयाची फुलं फुलल्यात बघा, सांगे संतोष आज या सोहळ्यात. ही सारी विजयाची फुलं फुलल्यात बघा, सांगे संतोष आज या सोहळ्यात. माझा बारका भाऊ सहर्ष कांबळे याच्याकडून मला बक्षीस आलं, धन्यवाद. ही सारी विजयाची फुलं फुलल्यात बघा, सांगे संतोष आज या सोहळ्यात. जेवढ्या फुलांचा सुगंध येतो या फुलं फुलल्यात यांच्या मळ्यात. फुलांचा सुगंध येतो या फुलं फुलल्यात यांच्या मळ्यात.
फुलाचा सुगंध येतो या फुलं फुलल्यात यांच्या मळ्यात. फुलाचा सुगंध येतो या फुलं फुलल्यात यांच्या मळ्यात.
गुरु आहे माझा इमामेदारी, गुरु आहे माझा इमामेदारी, सरस्वती त्यांच्या गळ्यात, आई सरस्वती त्यांच्या गळ्यात. जेवढ्या फुलांचा सुगंध येतो या फुलं फुलल्यात त्यांच्या मळ्यात. फुलांचा सुगंध येतो या फुलं फुलल्यात त्यांच्या मळ्यात.
फुलाचा सुगंध येतो या फुलं फुलल्यात यांच्या मळ्यात. फुलाचा सुगंध येतो या फुलं फुलल्यात.